नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2025 वृषभ राशीचे राशी भविष्य याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वृषभ रास ही 12 राशीपैकी 2 नंबरची रास असून या राशी स्वामी हा शुक्रग्रह आहे. तसेच या राशी चिन्ह ही बैल आहे व ही जलतत्वाची वृषभ रास आहे. वृषभ राशी स्वामी हा शुक्रग्रह असल्यामुळे शुक्रग्रहाचा अंमल ह्या राशीवरती जास्त राहतो. ह्या 2025 या वर्षामध्ये किंवा हे वर्ष वृषभ राशीसाठी अत्यंत उपयुक्त वर्ष राहणार आहे, कारण हे चांगले बदल ह्या राशीसाठी ह्या वर्षी घडणार आहेत. या राशींसाठी यावर्षी पैशाची बचत ही जास्त होणार आहे, म्हणजे कमाई किंवा जे बँक बॅलन्स या राशींसाठी वाढणार आहे व त्यांच्या जे अपूर्ण इच्छा, आकांक्षा, स्वप्ने जे अपूर्ण राहिलेले आहेत ती पूर्णत्वास होण्यासाठी मदत होणार आहे. विशेष कृपामध्ये मार्च 2025 नंतर शनी महाराजांची विशेष कृपा ही वृषभ राशीवरती राहणार आहे. म्हणजे शनी महाराजांची कृपा मार्च 2025 नंतर ह्या राशीवरती होईल. त्यामुळे नवनवीन वस्तू खरेदी किंवा जे काही कार्य किंवा कामे कराल त्याच्यामध्ये यश प्राप्ती ह्या राशींना होणार आहे. तसेच यावर्षी प्रवाससुद्धा घडणार आहे. 2025 या वर्षामध्ये विशेष काळजी म्हणजे वृषभ राशीसाठी म्हणजे शत्रूंची वाढ होणार नाही किंवा शत्रू वाढणार नाहीत याची आपण विशेष काळजी घ्यावी व अतिविचार करणे किंवा अति खाणे इत्यादी प्रकारच्या गोष्टी टाळाव्यात. अति खाणे यामुळे आपल्या शरीराची चरबी वाढू शकते, तसेच पोटाचे आजार देखील उद्भवू शकतात. ही शुक्रग्रहाची ही वृषभ रास असल्यामुळे यांना कफजन्य आजार म्हणजे सर्दी होण्याची देखील शक्यता आहे. व ज्या या वर्षामध्ये वृषभ राशीचे लोक जे काही पण कराल त्यांना ही विशेष वाव किंवा वाहवा केली जाईल किंवा त्यांना त्यांच्या कार्याबद्दल दाद दिली गेली जाईल व त्यामुळे हे 2025 हे वर्ष वृषभ राशीसाठी सर्व ग्रह ह्यांच्यासाठी अत्यंत फलदायी परिणाम दाखवतील. विशेष उपासना म्हणजे वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी म्हणजे महालक्ष्मीची वृषभ विशेष उपासना यावर्षी करावी. महालक्ष्मी स्तोत्र पठण करावे, वाचन करावे. तसेच आपण प्रत्येक शनिवारी किंवा प्रत्येक शनिवारी आपण मारुती स्तोत्राचे वाचन करावे किंवा पठण करावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की 2025 वृषभ राशीसाठी राशी भविष्य कसे असणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.